नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. lagnachibedi या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, रत्नाकर आता सिंधूला म्हणत असतो की मला कोणती सुद्धा ॲनिव्हर्सरी साजरी करायची नाही, कारण आमच्या दोघांमध्ये तसं काही नातंच राहिलेलं नाहीये. असं म्हणून आता रत्नाकर निघून जातो आणि त्याच्या मागोमाग राजश्री सुद्धा निघून जाते. मधू आता सिंधूला म्हणत असते, सिंधू तुझं झालं असेल ना तर तुझं तोंड जरा बंद कर, कारण तुझ्यामुळे ना इतर जणांना सुद्धा त्रास होतोय. त्यांना नाही करायची ॲनिव्हर्सरी तर तू का त्यांच्या मागे लागली? आता सिंधू ही रुक्मिणीकडे जाते. सिंधू रुक्मिणीला म्हणत असते की तुम्ही काहीतरी काकू करा, म्हणजे आई आणि बाबा हे ॲनिव्हर्सरी करायला तयार होतील. रुक्मिणी सुद्धा आता इथे काही ऐकत नाही आणि रुक्मिणी तिथून निघून जाते. आता एक एक करून तिथले सगळे निघून जातात. मधू आता इथे सिंधूला सुनावत असते आणि राघवला म्हणत असते, राघव तुझ्या बायकोला जरा समजवता येत नाही का? सगळ्यांना कसं तालावरती नाचवायचं हेच तुझ्या बायकोला माहीत आहे, कधी कोणाचा ती विचार करते का? आता सिंधूला इथे खूप वाईट वाटतं आणि ती तिथून निघून जाते. आता ती तिथून रुक्मिणीच्या रूममध्ये जाते, कारण रुक्मिणीला तिथला आता पटवायचं असतं. सिंधू ही रुक्मिणीकडे येते आणि रुक्मिणीला म्हणत असते, आई बाबांची ॲनिव्हर्सरी झाली तर तुम्हाला काही प्रॉब्लेम नाहीये ना? रुक्मिणी म्हणत असते, मला काही सुद्धा प्रॉब्लेम नाहीये, पण हे बघ या सगळ्या गोष्टींसाठी रत्नाकरच तयार होत नाहीये, कारण तसं त्यांच्यामध्ये नातं नाहीये, मग तो कसा तयार होईल? आता सिंधू म्हणत असते, मी या सगळ्यांची जबाबदारी घेते आणि मी त्यांना तयार केले तर चालेल ना तुम्हाला? त्यावर रुक्मिणी म्हणत असते, हो चालेल. सिंधू आता इथे खूप खुश होते आणि ती रुक्मिणीचे गाल धरते आणि तिला मिठी मारते आणि ती खूप खुश होऊन तिथून निघून जाते. हे सगळं आता इथे मधूने पाहिलेलं असतं. मधूला आता या गोष्टीचा खूप राग आलेला असतो आणि तिचा खूप जळफळाट होत असतो. मधू म्हणत असते, मामी तुम्ही पुन्हा एकदा सिंधूच्या बोलण्यामध्ये येताय का? रुक्मिणी म्हणत असते, म्हणजे तू आमचं बोलणं ऐकत होतीस का? मधू म्हणत असते की नाही, मी इकडून जात होते त्यावेळेला तुमचं बोलणं माझ्या कानावरती पडलं, मी काही चोरून ऐकलं नाही. रुक्मिणी म्हणत असते, हो सिंधूला काही करायचं आहे ना ती करू देत, बघूया काय होतंय ते. आता दुसऱ्या दिवशी सगळेजण तिथे ब्रेकफास्टसाठी आलेले असतात. त्याच वेळेला राजश्रीला सिंधू ही आता ॲनिव्हर्सरी विश करत असते आणि एक एक करून आता सगळेजण रत्नाकर आणि राजश्रीला ॲनिव्हर्सरीच्या शुभेच्छा देत असतात. त्यामुळे दोघे सुद्धा खूप खुश असतात आणि ह्या वेळची ॲनिव्हर्सरी काहीतरी स्पेशलच होणार आहे हे सुद्धा राजश्रीला माहीत असतं, कारण सिंधूने ह्या वर्षी प्लॅनिंग केलेलं असतं. आता रत्नाकरला सांगण्यात येतं, रात्री पार्टी आहे आणि त्यासाठी तुम्ही आता तयार होऊन यायचं आहे. तेवढ्यातच तिथे ऋतुराज बॅगा घेऊन आलेला असतो आणि ऋतुजाला तिथून घेऊन जायला निघालेला असतो. आता सगळेजण घरातले पाहतात आणि त्यांना धक्काच बसलेला असतो, हे नक्की दोघे कुठे निघाले आहेत? आणि रुक्मिणी आता विचारू लागते, तुम्ही दोघे कुठे निघाला आहात? त्यावर ऋतुराज म्हणत असतो, आम्हाला या घरामध्ये राहायचं नाहीये, आम्ही हे घर सोडून चाललेलो आहेत.
ज्या वेळेला हे कळतं त्यावेळेला सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसलेला असतो. रत्नाकर म्हणत असतो, असं काय करतोय ऋतुराज, आज आपल्याकडे प्रोग्राम आहे आणि तू का असा घर सोडून निघाला आहेस? राजश्री सुद्धा त्यांना समजवण्याचा खूप प्रयत्न करत असते, पण इथे ऋतुराज आणि ऋतुजा यांचा निर्णय हा पक्का झालेला असतो. बाहेर जाऊन राहायचं म्हणजे सगळं काही करता येईल. रुक्मिणीला सांगण्यात येतं, तुम्ही तरी समजावा. त्यावर रुक्मिणी म्हणत असते, मी काही समजवणार नाही, त्यांना जायचं आहे ना तर मग त्यांना जाऊ दे, असं रुक्मिणी बोलत असते. त्यावर आता इथे सिंधू आयडिया करते आणि सिंधू म्हणत असते की तुम्हाला जायचं आहे ना तर तुम्ही जा, पण रिषभ कोठे सुद्धा येणार नाही. ऋतुजा म्हणत असते की असं कसं की रिषभ हा माझा मुलगा आहे आणि तो माझ्यासोबतच येणार. सिंधू म्हणत असते, नाही, या घराची मालकीण मी आहे ना, मग काही निर्णय मीच घेणार. रिषभ हा माझा गुलाम आहे आणि सगळी गुलामाची कामं तो माझी करणार आहे. रिषभ आता लगेचच सिंधूचा गुलाम होतो, म्हणजे सिंधू जे काही सांगेल ते रिषभ ऐकत असतो. सिंधू ऑर्डर सोडत असते, लाईट बंद कर, लाईट चालू कर. सिंधू इकडे IT मध्ये खुर्चीमध्ये बसलेली असते. सिंधू आता एक एक करून ऑर्डर देत असते आणि हे सगळं आता ऋतुराज आणि ऋतुजा बघत असतात. हे बघून आता त्या दोघांना सुद्धा खूप राग येत असतो. सिंधू आता रिषभला म्हणत असते, मला पाणी घेऊन ये आणि आमच्या खोलीमध्ये काही कपडे आहेत त्यांच्या घड्या घाल. त्यावर आता सिंधूकडे सगळेजण पाहत असतात आणि हे सगळं बघून आता सगळ्यांनाच नवल वाटत असतं. पण सिंधूच्या ऑर्डर द्यायच्या काही थांबत नाहीत. तेवढ्यातच तिथे रेश्मा येते आणि रेश्मा हे सगळं बघते. रेश्मा म्हणत असते, सिंधू हे तुझं काय चाललंय आणि तू माझ्या नवऱ्याला कामाला का लावतेस? तू कोण आहेस आणि तू कोणत्या अधिकाराने त्यांना कामाला लावतेस? सिंधू त्यावर म्हणत असते की ह्या घरची मालकीण मी आहे आणि माझं मी बघेल. रिषभ सुद्धा आता सांगू लागतो की काहीही झालं तरी मी सिंधू वहिनीचं ऐकेल. या घरामध्ये माझ्याशिवाय तिचं कोणीच नाही, त्यामुळे मी तिचं ऐकायचं असं ठरवलेलं आहे. मधू आता इथे फक्त पाहतच असते. ऋतुजा आता चिडते आणि रिषभला म्हणत असते, रिषभ तुझं हे काय चाललेलं आहे, हे सगळं थांबव. आता सिंधूला देखील ऋतुजा म्हणत असते, मी रिषभच्या बाबतीत तसं काही वागायला नको, तर माझं म्हणणं सुद्धा तुम्हाला ऐकावं लागेल, तुम्हाला हे घर सोडून जाता येणार नाही. त्यावर ऋतुजा म्हणत असते, ठीक आहे. ऋतुराज आणि ऋतुजा आता तिथून निघून जातात. ते आपल्या बॅगा आतमध्ये ठेवून येतात. सिंधूने आता रिषभला ऑल the best केलेलं असतं आणि तेच ते मधू बघते आणि हे बघून आता मधूला खूप राग आलेला असतो, पण सिंधू इकडे हसत असते. रजनीला सुद्धा खूप आनंद झालेला असतो आणि ती सुद्धा आता सिंधूकडे बघून हसत असते. इकडे राजश्रीला सुद्धा खूप आनंद झालेला असतो, कारण ऋतुजा आणि ऋतुराज हे आता घरातून बाहेर जाणार नसतात.
इथे आता राजश्री आणि राघव दोघे सुद्धा सिंधूवरती खूप खुश झालेले असतात. आता इकडे सगळे आता नाश्ता करायला बसलेले असतात. सिंधूला राघव सोबत बोलायचं असतं, पण सगळ्यांपुढं आता ती राघव सोबत कशी बोलणार म्हणून आता ती मेसेज करून सांगते. राघव आता इथे नाश्ता करत असतो त्यावेळेला सिंधू राघवच्या बाजूलाच उभी राहिलेली असते आणि त्याच वेळेला सिंधू राघवला प्लॅनिंग काय करायचं याचा मेसेज करते. राघव आता तो मेसेज उघडून बघतो आणि सिंधूला रिप्लाय देतो. आजूबाजूला सगळे बसलेले असतात तरी सुद्धा सिंधू आणि राघव हे दोघे एकमेकांबरोबर मेसेजद्वारे बोलत असतात. सिंधूने आता राघवला मोठा मेसेज केलेला असतो. त्यावर आता राघव म्हणत असतो, एवढं सगळं करायचं आहे. त्यावर सिंधू म्हणत असते, हो आपल्याला हे सगळं करावंच लागेल, त्यामुळे मी जसं सांगते तसं आपण करूया. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, इथे राघवने सिंधूला सांगितलेलं असतं की घरामध्ये अशी एक जागा आहे की त्या जागी कोणीच जात नाही, मग आपण तिथे भेटू शकतो. आता राघव हा सिंधूला अडगळीच्या खोलीमध्ये घेऊन जातो. तेवढ्यातच सिंधूच्या पायाला आता इथे ट्रंक लागते आणि त्या ट्रंकमध्ये प्रेमपत्र असतात. आता ती ट्रंक सिंधू उघडून बघते आणि ते प्रेमपत्र वाचते. इथे राघव म्हणत असतो, ही बाबांची ट्रंक आहे, कारण त्यामध्ये रत्नाकरचा युनिफॉर्म असतो. पण तेवढ्यातच आता तिथे राजश्री येते आणि राजश्री त्या दोघांना म्हणत असते, तुम्ही दोघे इथे काय करताय आणि कशासाठी आलाय? आता सिंधू आणि राघव हे दोघे एकमेकांकडे बघत असतात. आता त्या दोघांनाही समजत नसतं की राजश्रीला नक्की आता आपण काय उत्तर देणार आहोत. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.